लहुजी शक्ती सेनेची ईन्साफ दो मशाल रॅली. चिखली ते बुलढाणा मशाल रॅली आयोजन. अनुसूचित जाती आरक्षणाचे अपगट असं वर्गीकरण करण्याची मागणी. अनुसूचित जाती आरक्षणाची अपगट अशी वर्गवारी करा. संघर्ष योद्धा अंकुश खंडारे यांच्या कुटुंबाला दहा लाखाची मदत करा, तसेच त्यांच्या कुटुंबातील एका शासकीय नोकरी द्या, यासह विविध मागणीसाठी मातंग समाजातील लहुजी शक्ती सेना रस्त्यावर उतरली आहे. सरकारचा निषेध नोंदवत लहुजी शक्ती सेनेकडून चिखली ते बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय अशी ईन्साफ दो मशाल रॅली काढण्यात आली आहे. सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा देण्यात आला आहे.
आपण हाताला हात धरून दोन दोन जण आपण या ठिकाणी इथून निघणार आहोत. एकदम शिस्तपद्धतीने, कोणालाही त्रास.
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, क्रांतिकारी लहुजी चालेलचा.
आज या तालुका लहुजी शक्ती सेनेचा.